पत्नीवरती उदास होणे ही प्रमुख घटना आरंभाची सूचक आहे आणि आस्थाची सूचक आहे. स्वामी तिथून जे निघालेला ते कमलाईसाला मुख्य करून जरी निघाले असले, परंतु इथल्या जीवांवरती सुद्धा उदासच व्हायचं होतं, हे स्वामींनी तिथूनच सांगून दिलेलं आहे. मला तुमच्यावरती उदास होऊनच निघायचंय. आणि झालेलं तसं लीळा चरित्राचा शेवट जर बघितलं तर लक्षात येईल स्वामी उदास झालेले आहे. कारण दास होण्याची भावना लोकांमधली संपली की उदास कुणाला तरी व्हावं लागतं. मग तिथं गुरु उदास होत असतो, मार्ग उदास होत असतो, देव उदास होत असतो. आणि उदास होऊन गेलेला स्वामी रागावून नाही गेलेले, स्वामी उदास होऊन गेलेले. रागावून गेलेला माणूस परत येत असतो. रागावून गेलेल्या माणसाला परत बोलावण्याच्या तरकीब आहेत, रागावून परत गेलेल्या माणसाला परत वापस आणण्याचे जुगाड आहेत, परंतु उदास होऊन गेलेला माणूस कधीच तोंड दाखवत नाही. ही स्वामींच्या खऱ्या अर्थानं त्या लिहिण्यामधली एक एक संकल्पना आहे. स्वामी कमळाईसावरती उदास झाले म्हणजे आपल्यासारख्या अज्ञानी जीवांवरती उदास झालेले. आणि स्वामी तिथून निघतात. एक भौगोलिक क्रम मला तुम्हाला सांगत असताना स्वामी तिथून निघाले आणि निघून आल्यानंतर गुजरात सोडलं. गुजरात तर हे त्यावेळेचं संपन्न राष्ट्र आहे, गुजरात संपन्न राष्ट्र आहे. त्याच्यानंतर स्वामी आंध्रामध्ये येतात, मध्य प्रदेशामध्ये सालबर्डी तिथं येतात, सालबर्डीहून परत तेलंगणा देशामध्ये, आंध्र देशामध्ये जातात आणि परत महाराष्ट्रामध्ये येतात. का महाराष्ट्र प्रिय वाटलं असेल देवाला? महाराष्ट्र प्रिय वाटण्याचं कारण काय? हे कारणही आपण शोधलं पाहिजे. 12व्या शतकामध्ये याला थोडासा श्रीमद भागवताचा आधार आहे. भक्ती ज्यावेळेस द्रविड देशामध्ये बालवयामध्ये आली, ती पुढे चालत आली, कर्नाटकामध्ये यौवन अवस्थेमध्ये पोहोचली, तारुण्य अवस्थेमध्ये पोहोचली आणि महाराष्ट्रामध्ये वृद्धत्वाला पोहोचली आणि पुढे वृंदावनामध्ये ती रडत रडत गेली. म्हणतात तिचा जन्मही तिकडून तसा झालेला आहे, गोल प्रवास तिचा आहे. वृंदावनामध्ये ती वैराग्याला आणि ज्ञानाला कृश झाल्या कारणानं रडते, परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती वृद्ध झालेली आहे. 13व्या शतकामध्ये एक प्रकारे ती म्हातारी झालेली भक्ती पुन्हा उदयाला यावी, पुन्हा पुन्हा चिरंजीवित व्हावी म्हणून स्वामींनी महाराष्ट्र निवडलेला आहे. भक्ती जी भागवतामध्ये वृद्ध झालेली होती, म्हातारी झालेली होती, त्या भक्तीला पुनर्जीवित करण्यासाठी स्वामींनी महाराष्ट्र निवडला. आणि का? कारण महंत राष्ट्र आहे. का? कारण मराठी समृद्ध आहे. का? इथली माती समृद्ध आहे, सुकाळ आहे आणि सुपीक आहे. आणि त्याही पलीकडे इथलं जे वातावरण आहे बघा, <clears throat> Jammu काश्मीरला फक्त बर्फ दिसेल. जम्मू काश्मीरला गेल्यानंतर आपल्याला तिथले गारवा दिसेल, पाणी दिसेल, ढग दिसतील, दऱ्याखोरे दिसतील, डोंगर दिसतील. तेच पुढे उत्तर प्रदेशामध्ये आले तर शेकडो किलोमीटरपर्यंत डोंगर नाहीये, सपाटच जमीन आहे. आंध्र प्रदेशामध्ये गेले तर तिकडे उष्णताच आहे. पण महाराष्ट्र अशी भूमी आहे, नागपूरकडे जा गरमी होईल, नाशिकला या थंड वाजेल, तिकडे अजून त्र्यंबकेश्वर महाबळेश्वरला गेले तर आणखी थंडावा. ही भूमी सात्विक रूपाने वेढलेली भूमी आहे, म्हणून सर्वज्ञांनी या भूमीला निवडलेले आहे.
आपण भाग्यवान आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू ज्या मातीमध्ये जन्माला आले, त्या ज्या मातीमध्ये अवतार घेतला त्या गुजरात्यांना आणखी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूचं नाव व्यवस्थित माहिती नाही आहे. आपण भाग्यवान आहोत की पलीकडून पलीकडच्या राज्यातून एक अवतारी पुरुष येतो, अवतार येतो आणि आपल्या उद्धारासाठी झगडतो. आपण खऱ्या अर्थानं त्या केलेल्या कार्याचा अल्पसा नाही आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा गौरव केला पाहिजे आणि आपण त्या अवतार कार्याला कसं जिवंत करता येईल, कसं पुनर्जीवित करता येईल यासाठी आपण एक अशा कार्यक्रम आणि स्तुत्य असे उपक्रम घेतले पाहिजे, केले पाहिजे. स्वामींना जाणण्यासाठी तुम्हाला तुमचं ज्ञान अज्ञान थोडंसं थांबवावं लागेल आणि एक विशिष्ट बुद्धीना देवाकडे बघून तुम्हाला मर्मज्ञ व्हावं लागेल. हा प्रवास तुम्हाला साधणं गरजेचं आहे. तुमच्यापर्यंत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं नाव जर पोहोचलेलं असेल, जी कोणी मंडळी इथं उपदेशी बसलेली आहे किंवा बिगर उपदेशी बसलेली, नातेवाईक बसलेली आहे, जर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं नाव तुमच्या कानापर्यंत पोहोचलेलं आहे, तुमचा उद्धाराचा रस्ता आजपासून तयार झालेला आहे असं समजून घ्या, समजून घ्या. कारण अनेक अवतारांपासून जो उद्धारणार नाही, ज्याच्याकडून उद्धारल्या जाणार नाही, ज्याची कृपादृष्टी तुमच्यावरती पडणार नाही, अशा अवतारापासून निष्ठून आलेला जीव जेव्हा खाली येतो ना, तेव्हा आचार्य मोठ्या स्वाभिमानाने म्हणतात, सर्वज्ञानपती उद्गार करतात की येणे अवतारे जो नुदरे तो कळीची नुदरे. या अवताराकडून जो खऱ्या अर्थानं उद्धारला गेला नाही, या अवताराने केलेलं कार्य ज्याच्या लक्षात आले नाही, या अवताराने सांगितलेले सूत्र ज्याला समजले नाही, तो कधीच कधीच उद्धारणार नाही. स्वामींच्या कार्याला समजून घेण्यासाठी आपल्याला महानुभाव संप्रदायाची सूची लक्षात घेणं गरजेचं आहे. महानुभाव संप्रदायाचे प्रोटोकॉल लक्षात घेणं गरजेचं आहे. महानुभाव संप्रदायाला समजून घेणं गरजेचं आहे. महानुभाव संप्रदाय हा नुसता ग्रंथांच्या आधारे चालणारा संप्रदाय नसून आचारवंतांच्या आधारे चालणारा संप्रदाय. इथले आचारवंत बोलतात, इथला प्रत्येक साधू बोलतो, इथला प्रत्येक व्यक्ती बोलतो, इथला प्रत्येक आचारवंत बोलतो की तुम्ही अशा पद्धतीने प्रवास केला पाहिजे. अल्पज्ञापासूनचा तो प्रवास मर्मज्ञापर्यंत पोहोचला पाहिजे आणि मर्मज्ञ असलेला माणूस सर्वज्ञांच्या चरणाजवळ गेल्याशिवाय राहत नाही. मर्मज्ञ म्हणजे कोण आहे हो? ज्याने देवाला जाणलं, ज्याने खऱ्या अर्थानं गुरुला ब्रह्मविद्येला जाणलं, ज्याने सारा आसार जाणले, साध्य जाणले, ज्याने साधनाची पराकाष्ठा जाणली, खऱ्या अर्थानं तो मर्मज्ञ आहे, तो मार्मिक आहे. तो मर्मज्ञ जेव्हा देवाला तर जाणतोच जाणतो, पण इथल्या अभागी जीवांना सुद्धा जाणतो आणि त्यांच्या जवळपास पोहोचतो. काही माणसं बघा दारातोंडी येतात आणि म्हणतात की बाबांनो देव करा, धर्म करा. हे दूत आहेत, संदेश वाहक आहेत आणि ते देवाने पाठवलेली माणसं आहे. ही मर्मज्ञ माणसं आहे. तरुण वयामध्ये संसार उपभोग घ्यावा, तरुण वयामध्ये संसार उत्पत्ती करावी, तरुण वयामध्ये सगळ्या सुखांना वैभवाला भोगावं आणि त्या वैभवामध्ये लोळत बसावं. अशा तरुण अवस्थेमध्ये जी माणसं देवाजवळ जातात आणि देवाचे भगवे कपडे घालतात, सफेद कपडे घालतात आणि त्या रंगामध्ये रंगीत होतात, ही खऱ्या अर्थानं मर्मज्ञाची लक्षणं आहे. ही मर्मज्ञ माणसाची लक्षणं आहे. पण ज्याला हे समजलं नाहीये, देव गप्पा मारणाऱ्यांचा नाहीये. आजकाल तुम्ही मोबाईलवरती पाहत असाल, बरीचशी माणसं देवाचं स्टेटस ठेवतात.
काही माणसांनी दोन चार देवाचे स्टेटस ठेवले, देवाचे फोटो ठेवले की पलीकडून दुसराही एक असा विद्वान तयार असतोच, तो तिकडून ठेवतो की देवाकडे कुठल्याही पद्धतीचा मोबाईल नाहीये, देव तुमचे स्टेटस पाहत नाही, देव तुमचे कर्म पाहतो. पलीकडून असा शेरा मारल्यानंतर इकडूनही देवाचे स्टेटस वाढतात, देवाचे श्लोक वाढतात, देवाचे फोटो वाढतात. देवाला बाह्य प्रदर्शनाची बिलकुलही आवश्यकता नाही आहे. देव तुमच्या अंतर्दर्शनाने खुश होत असतो. अंतर्दर्शन कसं आहे, तुमच्या मनाची पार्श्वभूमी कशी आहे, तुमची मन मानसिकता कशी आहे, तुमचं मन कशा पद्धतीनं पवित्र आहे. स्वामींची जी जयंती आहे ना, तिथं बऱ्याच वेळा मागच्याच वर्षी मी जयंती शब्द वापरला, एकाच विद्वानाने थोडासा आक्षेप घेतला, परंतु जयंती शब्दाचा जो अमरकोशामधला अर्थ आहे बाबा, जय देणारी, पवित्र असलेली आणि <clears throat> ज्याचा जन्म दिव्यत्वातून झालेला आहे, आपले जन्म नरकातून झालेले आहे. जर खऱ्या अर्थानं श्रीमद भागवत ऐकलं तर श्रीमद भागवतामध्ये तुम्हाला थोडंसं लक्षात येईल, भगवान श्रीकृष्णाचा जन्म जो झालेला आहे ना, तो मानसोद्भव म्हणजे मानसिक कल्पनेनं जन्म झालेला आहे. तो आपल्यासारख्या हीन भावनेतून जन्म झालेला नाही आहे. ज्याचा दिव्य जन्म असतो त्याची जयंती साजरा केली जात असते. जयंती शब्दही हा काही वावगा नाही आहे. जे सर्वसामान्य लोक आहेत, श्रावक आहेत, त्यांच्यासाठी जन्म जयंती शब्द जरी वापरला तरी काही वावगं नाही आहे. अवतार दिन जो तारण्यासाठी आलेला आहे, जो उचलून नेण्यासाठी आलेला आहे, तो अवतार आपल्याला समजलेलाच आहे. पण ज्यांना समजलेला नाही आहे त्यांना त्यांच्या दृष्टीनं जसं घ्यायचं तसं घ्या, घेऊ द्या. आणि त्यांनी भलेही आज भलेही तोकड्या अंशाने घेतलं, पण उद्या ते दिव्यत्वाच्या अंशाने घेतल्याशिवाय राहणार नाही. उद्या ते देवाला म्हणून देव म्हणूनच स्वीकारतील. आज भलेही त्यांना देव वाटत नसेल, वाटण्यालाही काही कारण आहे. ही मानसिक पात्रता न्यून असेल, शूद्रम हृदय दौर्बल्य, हे शूद्र दौर्बल्याचं हृदयाचं प्रतीक असल्या कारणानं त्यांना तो देव वाटत नाही, त्यांना तो माणूस वाटतो. पण वाटू द्या, 56 कोटी यादवांना भगवान गोपालकृष्ण तो माणसातलाच वाटत होता, आपल्यातलाच वाटत होता आणि सर्वसामान्यच वाटत होता. पण जेव्हा जेव्हा त्याची विश्वरूपाची दिव्यत्वाची प्रचिती त्यांना आली तेव्हा त्यांनी बरोबर त्याला देव मानलेला आहे. वेळ येईल त्या पद्धतीनं बरोबर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंसमोर माणसं झुकतील, त्यांच्या विचाराला घेऊन निघतील आणि एक दिवस असा येईल की ज्ञानाचा आणि भक्तीचा उदय, वैराग्याचा उदय ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वज्ञांना प्राप्त करण्यासाठी आपल्याला सर्वज्ञांची सप्तव्यसनं समजून घेणं गरजेचं आहे. वेळ थोडासा असल्या कारणानं मी थोडंसं धावत पळतोय. ही पॅसेंजर, ही एक्सप्रेस मनमाडलाही थांबणार नाही आहे. नाशिकवरून निघाली, मुंबईवरून निघाली, ती डायरेक्ट भुसावळला जाणार आहे. जी दुरंतो एक्सप्रेस असते ती, कारण आपल्याला थांबत थांबत आणि शुद्ध विचार, सात्विक विचार आदरणीय बाबांचेही ऐकायचे. सर्वज्ञांचे मूलतः जे संदेश आहे ते संदेश तुम्ही पकडा, एवढंच आजच्या या कार्यक्रमाचं सार आहे. या कार्यक्रमातून कुणालाही बाहुबली आणि कुणालाही शक्ती प्रदर्शन दाखवायचं नाही आहे. तुम्ही आमच्या धर्माचे इतके माणसं आहात किंवा आमच्या देवाला मानणारे इतके माणसं आहे, नाही. आमचा उद्धाराचा जो किंवा आमच्या सर्वज्ञांचा जो मोटो आहे, ध्येयवाद आहे. तो ध्येयवाद इतकाच आहे की तुम्ही जर लीळाचरित्रात डोकावले, महानुभाव साहित्यात डोकावले तर सर्वज्ञ माणसाला फक्त माणूस होण्याचीच लक्षणं सांगतात. फक्त तुम्ही माणूस व्हा, बाकी काहीच होऊ नका. माणूस जर झाले ना, तुमच्याजवळ मी आपल्या पण पोहोचणार आहे. सरांना माहिती आहे, पहिली दुसरी शिकलेला पोरगा काही कामाचा नाही आहे, पण तोच ग्रॅज्युएट झाला, आता PhD केली त्यांनी, MA केलं, MCom केलं, BCom केलं आणि तो एखादा रिझ्युमे घेऊन, कागदपत्र 2-4 कागद घेऊन एका इंटरव्ह्यू कडे गेला आणि त्या इंटरव्ह्यू कडे गेल्यानंतर त्याला आता वेगळं सांगायला लागत नाही माझं नाव असं आहे, वेगळं त्याला सांगावं लागत नाही की माझ्याकडे इतके पैसे, वेगळं त्याला काहीही सांगावं लागत नाही. तो फक्त तो कागद पुढं करतो, ते समोर बसलेले इंटरव्ह्यूवर वाचतात आणि वाचल्यानंतर 2 मिनिटांमध्ये त्याचं डिसिजन घेतात की तू उद्यापासून नोकरीला हजर हो, तुला 1 लाख रुपये पगार आहे. मला वाटतं अधिकारी जीवांमध्ये हीच पात्रता जेव्हा जागृत होते ना, तो इंटरव्ह्यू असलेला वरती बसलेला तो परमात्मा समोर येतो, चल वेड्या, तू इथं कशाला रेंगाळत बसलाय, तुझ्या उद्धारासाठी मी आलोय, तू माझ्या नजरेमध्ये पात्र झालाय, चल तुला नोकरी पक्की, तुला माझी चरण सेवा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे पात्र होणं गरजेचं आहे. ती पात्रता फक्त सर्वज्ञांच्या सूत्रांमधून तुम्हाला वाचायची आहे. ती थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जी सप्तव्यसनं सांगितली ती सप्तव्यसनं अशी आहे. पहिलं म्हणजे सालबर्डीला जी घडलेली लीळा आहे ती 2 सप्तव्यसनांमधल्या 2 मुख्य गोष्टी सांगून जाते. एक तर मांस भक्षण करू नका, दुसरं म्हणजे शिकार करू नका, हिंसा करू नका. हे सालबर्डीच्या लीळेमधून आलेलं सूचक आहे. या सप्तव्यसनांमधले संदेश तिथं लक्षात येण्यासारखे आहे. पहिलं म्हणजे मांस भक्षण करू नये, दुसरं मद्यप्राशन करू नये, तिसरं जुगार खेळू नये, चौथं चोरी करू नये, पाचवी हिंसा शिकार करू नये, सहावं परस्त्री गमन करू नये आणि सातवं वेश्यागमन करू नये. हे सप्त संदेश जरी माणसापर्यंत, तुमच्यापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचले किंवा हे बेसगावच्या माळ रणावरती जरी पोहोचले तरी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या जयंतीचा हा 35वा वर्षापर्यंतचा जो उपक्रम आहे ससुत्य झाला. देवाने तुमच्या गळ्यामध्ये हार घातला म्हणून समजा, हार घातले म्हणून समजा, तुम्हाला दुसऱ्या वस्त्राची, दुसऱ्या हाराची, दुसऱ्या मानपानाची गरज भासणार नाही. हा सर्वज्ञ श्री चक्रधर, इथले 10 जीव फक्त मद्य मांसापासून वेगळे झाले, इथले 10 जीव जुगारापासून वेगळे झाले, चोरी करण्यापासून परावृत्त झाले. सर्वज्ञांचे संदेश इथं तुम्ही पेरून गेले. हे संदेशाचे मोक्षाचे दाणे इथं पेरलेच आणि उगवणार, हे निश्चितपणे उगवणार. हे ज्याला संदेश समजले ना तो सर्वज्ञांना समजून घेतोय, तो मर्मज्ञ आहे, तो जाणताय, तोच खरा सर्वज्ञांच्या. हा जगन्नाथाचा रथ आहे, तुम्ही सर्वजण पेलताय. नांदगाव आणि चांदवड तालुक्याची जी समिती आहे, इतक्या दिवसापासून जी कार्य करते ना, ते कार्य खूप महत्वाचं आणि स्तुत्य असं कार्य आहे. आपल्यापर्यंत पोहोचलं नसेल पण हळूहळू पोहोचतंय, सर्व स्तरावरती पोहोचतंय आणि त्याचा उल्लेख देव घेतोय, तुम्ही घेताय. ही याची साक्ष आहे की पूर्वसंध्येला 200-300 माणसं सुद्धा नसतील, पण आज हजारो माणसं तुम्ही इथं उपस्थित आहात, ही त्याची साक्ष आहे. माणसाने स्वभाव कुठं दाखवावे माहिती का? पायाला पाय लागला ना तिथं हात लावावा, पाया पडावं आणि सॉरी म्हणावं, क्षमा याचना मागावी, पाया पडून त्याला माफी मागावी. दुसरं, एखाद्याने हात लावला त्याने तिथेही 2 हात जोडून तिथेही माफी मागावी.
जिथं स्वभाव असतील तिथं देणं घेणं असेल, पण जिथं धर्म असेल ना तिथं पाय लागो, हात लागो, शिव्याही पडो, दगडही पडो, तिथं फक्त वाकलेली मान महत्वाची आहे आणि सेवा करणारे हात महत्वाचे आहे. तिथं तुमचे स्वभाव जागृत नाही झाले पाहिजे. आणि जर स्वभाव जागृत होत असतील, बघा स्वभाव जर जागृत होत असतील तर माणसं तुम्हाला स्वीकारू शकत नाही, तेव्हा देव कधी स्वीकारणार आहे हो, स्वामी कधी स्वीकारणार आहे? अशा पद्धतीनं सेवा करायची की निर्वैर सर्वभूतेषु. इथं आल्यानंतर शुनी चैव स्वभागेचा पंडिता समदर्शिन, असा पंडित तुमच्यामधला जागृत झाला पाहिजे. ज्याला शुनी म्हणजे एखादा कुत्रा असेल, स्वभाग म्हणजे एखादा अंत्यज असेल, पंडिता समदर्शिनी चैव स्वभागेचा पंडिता, याला माती सुद्धा सारखी वाटली पाहिजे, सोनं सुद्धा सारखं वाटलं पाहिजे. एखादा कुत्रा इथं आला तरी तो सारखा वाटला पाहिजे, एखादा अंत्यज इथं आला तरी तो सारखा वाटला पाहिजे. कारण आमच्या स्वामींचा जो संदेश आहे तो जातीपातीच्या पलीकडचा संदेश आहे. स्वामींचा जो संदेश आहे माणसाच्या पलीकडचा संदेश आहे. स्वामी खऱ्या अर्थानं, बरेचसे काही कोणी शंकर भक्त इथं बसलेले असतील तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, सर्वज्ञ श्रीचक्रधर प्रभू खऱ्या अर्थानं जर बघितलं, लीळाचरित्र जर वाचलं तर स्वामीच खऱ्या अर्थानं पशुपतीनाथ आहे. कारण स्वामींजवळ ससा आला, स्वामींजवळ साप आला, स्वामींजवळ सिंह आला, स्वामींजवळ बेडूक आला, स्वामींजवळ बैल आला, स्वामींजवळ अजगर आला, स्वामींजवळ मुंग्या आल्या, स्वामींजवळ काय आलं नाही हो, काय आलं नाही स्वामींजवळ. स्वामी खऱ्या अर्थानं पशुपतीनाथ आहे, प्राण्यांना न्याय देणारे स्वामी आहे. स्वामी खऱ्या अर्थानं पशुपतीनाथ आहे, पशूंना न्याय देणारे स्वामी. थोड्याशा मुंग्या काय निघाल्या domegram च्या मातीमध्ये, त्या चिन्ह पापीला मुंग्या निघाल्यानंतर स्वामींनी पटकन आपला रस्ता बदलला. भक्तांना सांगितलं, बाबांना चुकीचं काम करू नका, अरे त्यांचा जो जीव आहे ना तो जीव महत्वाचा आहे, त्या तुमच्याच्याने विधवा नाही झाल्या पाहिजे. विधवा होण्याची खऱ्या अर्थाने जी काही एक एक परंपरा आहे ती फक्त माणसातलीच आहे. हत्तीन कधी विधवा होत नाही, सिंहीन कधी विधवा होत नाही, माकडीन कधी विधवा होत नाही, मुंगी कधी विधवा होत नाही. पण स्वामींनी त्या व्यापक दृष्टीनं त्यांच्याकडे बघितलं आणि ही मुंगी सुद्धा विधवा होऊ शकते. हिचाही मुंगळा, हिचाही पती कोणीतरी असेल, हिचाही प्रियकर कोणीतरी असेल, हिचाही चहाचा कोणीतरी असेल, हिचाही कोणीतरी मालक असेल. तिला जर मारलं तर, त्याला जर मारलं तर तीही विधवा होईल. किती सूक्ष्म दृष्टी हो. ही सूक्ष्म दृष्टी आपल्यामध्ये जर नसेल ना तर आपण माणसाच्या जन्मामध्ये पशु आहोत. पण जेव्हा ही दृष्टी जेव्हा येईल आपल्यामध्ये तेव्हा नक्की समजून घ्या की देवानं आपल्यावरती कुठली तरी कृपा केलेली आहे, परमात्म्याची कृपा आपल्यावरती झालेली आहे असं समजून घ्या. स्वामी पशूंनाही न्याय देतात, माणसांनाही न्याय देतात. आणि मग हे दोन प्रश्नांचं उत्तर थोडक्यामध्ये मी सांगितले. स्वामी कशासाठी आले हे सगळं समजून सांगण्यासाठी आले, मोक्षाचा अधिकार सांगण्यासाठी आले. आणि मोक्ष समजून सांगण्यासाठी बाबांनो दगड पूजू नका. ज्यावेळेस domegram ला पार्थ बायसाला देवाला देव निरूपण करतात, तिला देवच देव सांगतोय. बघा, देवाला कधी कधी आपल्या माणसांची कीव येते, माणसाच्या दुष्टपणाची कीव येते, माणसाच्या अध कामीपणाची कीव येते की देवाच्या तोंडच देव सांगावा लागतो. हे एक प्रकारे देवाची हार आहे.
ही एक प्रकारे देवाची हार आहे, पण देव आपल्यासमोर हतबल आहे. का? कारण तो आपल्यामध्ये जो आलेला आहे ना तो कर्तव्य बुद्धीने आलेला आहे. काय की तू ही सृष्टी निर्माण केलेली, तू हा राटघाट घातलेला आहे, तू या सगळ्या जीवांना निर्माण केलेलं आहे, मग तुला कर्तव्य म्हणून इथे यावं लागेल. एखाद्या शोरूमवाल्याने, एखाद्या कंपनीने गाडी लॉन्च केल्यानंतर तिथंच त्याच्या शेजारी एखादं सर्व्हिस रूम उघडावं लागतं, सर्व्हिस सेंटर उघडावं लागतं, कारण ते प्रोडक्शन जेव्हा खराब होतं तेव्हा तिथंच नीट झालं पाहिजे. देवाने ही सृष्टी निर्माण केली, आता केल्यानंतर इथले प्रोडक्ट ठीक आहेत की नाही या कर्तव्य बुद्धीनं त्याला इथे यावं लागतं. आणि इथले प्रोडक्ट जर खराब झालेले असतील, इथले उपकरणं जर खराब झाले असतील तर त्यांचे स्क्रू आवळावे लागतात, त्याला वारंवार यावं लागतं. नाही ज्ञानेन सदृशम हे त्याला सांगावं लागतं. आणि धर्म संस्थापनार्थाय हा झेंडा त्याला परत फडकत ठेवण्यासाठी इथे येऊन तो झेंडा गाडावा लागतो. हे देवाचं कार्य आहे. स्वामींनी जी सूत्र सांगितली ना सर, ती सूत्र बारकाव्याने जर बघितली ना, 800 वर्षामध्ये आणि आत्ताच्या वर्षामध्ये काहीच अंतर नाही आहे. एक महत्वाचं सूत्र असं आहे की मिठाचा खडा स्वामींनी सांगितला की तो मागून घेऊ नये. आजच्या काळामध्ये जर बघितलं तर ते सूत्र पुरेपूर डॉक्टरी भाषेमध्ये लागू होतं की वरून मीठ खाऊ नये. हे पुरेपूर लागू होतं, कारण वरून मीठ खाल्यानंतर ते मीठ शिजत नाही. तसं पाहिलं तर मीठ ही माणसाची निर्मिती पण नाही आहे, देवाची निर्मिती नाही आहे, ही निर्माण आपण केलेली म्हणून त्याच्यापासून व्याधी तयार होते. साखर ही माणसाची निर्मिती म्हणून त्याच्यापासून व्याधी निर्माण होते. देवाने जर निर्माण केलं असतं तर देवाने गुणकारीच निर्माण केलं असतं. देवाने निर्माण केलेलं नाही म्हणून ते अपायकारी आहे. मिठाचा खडा आधी करून ने घ्यावा या सूत्राचा अर्थ जर त्यावेळेसचा अर्थ स्वामींनी जो सांगितलेला आहे तो आज पुरेपूर लागू होतो. वरून मीठ जर खाल्लं तर डॉक्टर म्हणतात तुमचा बीपी वाढेल, तुम्हाला त्रास होईल आणि तुम्हाला हायपर एखादी श्वासनलिकेची अन्ननलिकेची व्याधी होऊ शकते. हे सूत्र तद्दतंत तिथं बसलेलं आहे, आजही बसतंय. सूत्राकडं पाहण्याची एक दृष्टी, दिव्य दृष्टी तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. ती दृष्टी जर नसेल तर बघता येणार नाही. ईश्वराला मागत असताना त्या दृष्टी मागा. ददामी ते दिव्य चक्षु. जेव्हा अर्जुन म्हणतो की मला दिव्य चक्षु द्यावे लागतील, हे दिव्य चक्षु आपल्यामध्ये आले पाहिजे. गुरुजवळ जा, बसा आणि त्याच्याजवळ मागा. त्या गुरुजवळ मागितल्यानंतर ते तुम्हाला नक्कीच ती दृष्टी देतील, जी दृष्टी सर्वज्ञांना पाहण्यासाठी जी लायकीची असेल, पात्रतेची असेल, ती दृष्टी महत्वाची. स्वामींचे जे महत्वाचे सूत्र आहे त्याच्यावरती जेव्हा तुम्ही प्रकाश टाकाल ना, ते सूत्र तुम्हाला दिसतील. घर न निवडीत भिक्षा कीजे या सूत्राचा अर्थ खरा खरा जर बघितला ना, तो सूत्र असं आहे आणि त्याचा अर्थ असा आहे की कुठल्याही घराकडे बघू नका, हे श्रीमंताचं घर आहे की गरिबाचं घर आहे, हे अंत्यजाचं घर आहे की ब्राह्मणाचं घर आहे, हे मोठ्याचं घर आहे की छोट्याचं घर आहे. जा, माझा देव सांगा, माझा धर्म सांगा, माझं चरित्र सांगा. आणि चरित्र सांगितल्यानंतर भलेही ते दाणे कशाही पद्धतीनं उन्हाळ्यामध्ये जरी टाकले तरी जेव्हा थोड्या पावसाच्या धारा पडतील ना, जेव्हा त्याचं समोरच्याचं अंतकरण ओलं होईल, ते आपल्या आपण शब्द उगवणार आहे, आपल्या आपण ते सूत्र उगवणार आहे. फक्त सांगण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, फळाची अपेक्षा न करता.
मा फलेषु कदाचन. हे तुम्ही जे कार्य करताय ते स्तुत्य कार्य आहे. आणि स्वामी साध्य आहेत, स्वामी साधन आहेत. स्वामी <clears throat> साधना करताना जे दिसतात ना ते याच्यामुळेच दिसतात की बाबांनो, भलेही मी पूर्णत्वाला असेल, पूर्णम पूर्णमिदं मुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय, मी भलेही पूर्ण असेल पण मी तुमच्यामध्ये आलोय ना, म्हणून माझ्यासारखं तुम्ही वागायचा प्रयत्न करा. मीही तुमच्यासारखं वागायचा प्रयत्न करतोय. मी तुमच्या साधना तुम्हाला शिकवतोय की तुम्ही अशा पद्धतीने अशा मार्गाने जर चालले तर माझ्यापर्यंत पोहोचाल. आणि असे हे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू असे सांगता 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 8 वर्ष आपल्यामध्ये फिरले, तुमच्या आमच्यामध्ये फिरले आणि नकळतपणे लोण्यामधून केस काढावा तशा पद्धतीने निघून गेले. अवघड आहे ना हो. एका माणसाला हसायला लावणं सोपं आहे, एका माणसाला प्रफुल्लित करणंही सोपं आहे. म्हणजे <clears throat> Gita वाचत असताना तुमच्या लक्षात भाव हा जरुरी. उद्विग्न झालेला माणूस आहे ना, त्याला 48 मिनिटामध्ये भगवान गोपालकृष्णांनी अशा पद्धतीनं चार्ज केलं की तो 48 मिनिटामध्ये युद्ध करायला लागला, 48 मिनिटामध्ये. पण एखादा माणूस दुःखी झालेला असेल आणि ज्याचं हृदय शून्य झालेलं आहे, हृदयामध्ये आता काहीच जागा राहिलेली नाही आहे, त्याला परत प्रस्थापित करणं खूप अवघड आहे. एखादा उद्विग्न झालेल्या माणसाला उभं करणं सोपं आहे, परंतु एखाद्या उद्ध्वस्त झालेल्या माणसाला परत बांधता येत नाही. नागदेवाचार्य जे व्यथित होतात आणि व्यक्त करतात ना, ती व्यथा सर्वज्ञानंतर गेल्यानंतर ती लक्षात येईल. दोन महत्वाची पात्र औसा आणि श्री नागदेवाचार्य, हे स्वामींचं जाणं काय असतं, कशा पद्धतीनं आहे, हे या दोघांच्या नंतरच्या जीवनामधून तुम्हाला लक्षात येईल. स्मृतिस्थळ जर वाचाल तर तेव्हा औसा एका शब्दामध्ये सांगते की चक्रधर स्वामींशिवाय, सर्वज्ञांशिवाय हे जे गंगातीर आहे, जसं तांबं जळतं, जसं सोनं जळतं, जसं पितळ जळतं, तसं हे गंगातीर जळतंय. अरे त्या गंगातीराला नेहमी पाणी आहे, तरी त्या औसेची दृष्टी इतकी भेदक आहे, इतकी तप्त आहे की ती औसा म्हणते की भलेही गोदावरी वाहत असेल ना, पण या गोदावरीमध्ये जर एखादा संतप्त आणि देव सोडून गेलेला माणूस जर आला तर त्याला हे पाणी गार वाटणार नाही, शीतल वाटणार नाही, त्याला हे उकळतं पाणी वाटेल. तोवे तांबे जळत असे, ते गंगातीराची परिभाषा. आणि श्रीमंत नागदेवाचार्यांच्या मुखातून जी परिभाषा पडलेली, आचार्य श्रींनी त्याला कविबद्ध केलेले आहे. चैन घडी बर नाही चित्ता, सदैव हृदयी एकची चिंता. स्वामी निघून गेल्यानंतर आचार्य कसे वागतात, कसे राहतात आणि आचार्यांचं खऱ्या अर्थानं हृदय कसं विदीर्ण झालेलं या काव्यामध्ये. चैन घडी भर नाही चित्ता, सदैव हृदयी एकची चिंता. प्रभू कुठे हो प्रभू कुठे, प्रभू.
कुठे हो प्रभू कुठे, सदैव ते विचरती, मुखे चक्रधर द्या द्या म्हणती, घरोघरी फिरती. भिक्षान्नाचं पात्र समोर केलं, झोळी केली आहे. समोरची माय जेव्हा भाकर घेऊन येते त्यावेळेस आचार्य श्री डोळ्यामधून अश्रू ढाळतात आणि म्हणतात की अरे भाकरी कुठेही मिळतील, मला वस्तू कुठेही मिळतील, पदार्थ कुठे मिळतील, माझा देव कुणाला देता येत असेल तर द्या, माझ्या झोळीमध्ये देव जर टाकता येत असेल तर टाका ना बाबांनो, टाका. हे खऱ्या अर्थानं मर्मज्ञाचं लक्षण आहे, हे मर्मज्ञ माणसाचं लक्षण आहे. सर्वज्ञापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीनं भाव विदीर्ण व्हावं लागेल. तुम्हाला तुमची जी मानसपटल आहे, तुमचं जे हृदयाची जी जागा आहे ती पवित्र करावं लागेल. जा हरी बसेवा मैं नाही, जा मैं बसेवा हरी नाही. अहंकाराला जागा न देता आपण सर्वज्ञांच्या सूत्राला, सर्वज्ञांच्या चरित्राला, सर्वज्ञांच्या लीळाला, सर्वज्ञांच्या संदेशाला आपल्या हृदयगम्य करूया. आणि या मार्गस्थ असलेल्या माणसांच्या पाठीमागं, संतांच्या पाठीमागं आणि मार्गरूढ असलेल्या, अध्यात्मनित्य असलेल्या, विगतस्पृह असलेल्या संतगणांच्या पाठीमागं चालण्याचा प्रयत्न करूया. एवढाच या 803व्या जयंती महोत्सवाचा, अवतार दिन महोत्सवाचा संदेश आहे. हा संदेश बेसगावाच्या भूमीमध्ये बेस म्हणून तयार होणार आहे आणि या बेस झालेल्या भूमीवरती नक्कीच एक सुंदर अशी इमारत तयार होणार आहे. ती इमारत जेव्हा फळाला येईल त्यावेळेस भलेही आपले केस पिकलेले असतील, भलेही आपले गात्र जीर्ण झालेले असतील, परंतु हे डोलायमान झालेला ज्याचा वेलू गेला गगनावरी, तो पाहताना प्रत्येकाच्या हृदयामधून आनंद अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, डोळ्यामधून आनंद अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बेसगावकरांनो, तुम्ही धन्यवादी आहात. तुम्ही खऱ्या अर्थानं पात्रतेला पात्र झालेले आत्मन आहात. म्हणून या पात्रतेला धरण्याचा प्रयत्न करा. जेवढ्या सेवाभावेनं आपल्याला ह्या उपक्रमामध्ये सहभागी होता येईल ते सहभागी होण्याचा प्रयत्न करा. आदरणीय समितीने आणि समितीच्या ज्येष्ठांनी जी मला या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली त्यांचा मी मनस्वी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, ऋणी आहे. आणि आचार्यश्रींच्या समोर ही अधिकृती माझ्याकडून घडली. बाबा, मी मानसिक पटलावरून, शाब्दिक पटलावरून, वाचिक पटलावरून, शारीरिक पटलावरून आपणासमोर <clears throat> साष्टांग प्रणिपात करून माझ्या या दोषाला अवरुद्ध करण्याची मी आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. झालेली सेवा ईश्वरार्पण करतो. हे सर्व श्री चक्रधराचं, श्री चक्रधरापासून आलेलं आणि श्री चक्रधर प्रभूंच्याच चरणकमली वाहतो. दंडवत प्रणाम. भगवान श्री चक्रधर. दंडवत.
हॅलो, धन्यवाद बाबा. एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी झाल्या पाहिजे. अतिशय सुंदर समर्पक अशा शब्दामध्ये स्वामींच्या लीळा.